भिक्षु ज्ञानज्योती महाथेरो यांच्या माध्यमातून विविध मागण्यांना घेऊन तहसील कार्यालयावर काढला भव्य मोर्चा. भाजप सरकार विरोधी नारे देत काढण्यात आली रॅली. शार्दुल पचारे, प्रतिनिधी चिमूर. चिमूर, दिनांक 18 ऑगस्ट 2024 ला चिमूर तहसील कार्यालयावर भिक्षु ज्ञानज्योती महाथेरो यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चाचे आयोजन केले. यामध्ये माना विद्यार्थी संघटना, समता सैनिक दल, तपोवन बुद्ध विहार, माना आदिम जमात, बौद्ध पंचकमिटी चिमूर, बिरसा मुंडा ब्रिगेड, भारतीय बौद्ध महासभा, बांधिलकी फाउंडेशन व रामदेगी परिसर क्षेत्र अशा विविध संघटना यांनी पाठिंबा दर्शवित चिमूर येथे हा मोर्चा दुपारी ठीक 1.0 वाजता संविधान चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून चिमूर येथे रॅली काढून भाजप सरकार विरोधी नारे देत याची सुरुवात करण्यात आली. इंदिरा नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून चिमूर तहसील कार्यालयावर हा मोर्चा धडकला. हा भव्य मोर्चा काढण्याचे उद्देश 1 ऑगस्ट 2024 ला माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या 7 सदस्यीय न्यायाधीशांनी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्या राजकीय, शैक्षणिक, सामाजिक अधिकारावर पूर्णपणे गदा आणणारा अतिशय तर्कविसंगत असा न्यायनिवाडा दिला. खरे तर या न्यायनिवाड्याकडे पाहिले असता भारतीय संविधानाच्या कलम 341वा बाजूला ठेवून हा निर्णय दिला गेला आहे असे स्पष्टपणे दिसते. त्यामुळेच हा निर्णय असंवैधानिक आहे, सरळ सरळ संसदीय अधिकारांचे उल्लंघन आहे असे आम्ही मानतो. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती यांच्यामध्ये आपापसात झगडे लावणारा आणि पक्षपात करणारा हा निर्णय आहे. विशेषतः न्यायालये ही सर्वसामान्यांना न्याय देणारी असतात व न्यायालये ही सर्व जाती धर्माच्या हिताची काळजी घेणारी असतात. चूक आणि बरोबर काय हे सांगत राष्ट्रहिताला कुठेही बाधा पोहोचू नये यासाठी विवेकाधिष्ठित काळजी घेण्याचे काम न्यायालयाचे असते. परंतु सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय वाचून असे अजिबात आपल्याला वाटत नाही. क्रिमिलियरचे निकष लावून आरक्षणापासून वंचित ठेवण्याचे हे कुटील षडयंत्र आहे आणि न्यायालयीन व्यवस्थेकडून मनुवादी मोदी शहाच्या सरकारने हे करवून घेतलेले आहे हेच यातून स्पष्टपणे दिसते. या निर्णयाचा आणि सरकारी षडयंत्राचा विपरीत प्रभाव भविष्यात सर्व OBC मागासवर्गीय जाती आणि धार्मिक अल्पसंख्याकावर होणार आहे. त्यामुळे प्रस्तुत निर्णयाविरुद्ध आपला सामूहिक आवाज बुलंद करणे ही आता वर्तमानाची गरज बनलेली आहे. परंतु एक लक्षात घेतले पाहिजे, ही लढाई आपल्या सर्वांनाच एकजुटीने लढायची आहे. तेव्हा आम्ही आरक्षण बचाव संरक्षण समितीद्वारे आवाहन करीत आहोत की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मागासवर्गीय जाती आणि धार्मिक अल्पसंख्याकांना सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रातून कायमचे बेदखल करण्याचा हा सरकारचा कुटील डाव असल्याने जागरूक होऊन सर्वांनी मिळून सरकारला निवेदन देऊन जागरूक करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला.
व चिमूर तहसीलचे नायब तहसीलदार निकुरे यांना निवेदन देऊन या मोर्चाची सांगता करण्यात आली. यावेळी भिक्षु ज्ञानज्योती महाथेरो, माजी राज्यमंत्री डॉक्टर रमेश कुमार गजभे, डॉक्टर नामदेवजी किरसान खासदार गडचिरोली चिमूर, माजी आमदार डॉक्टर अविनाश वारजुकर, अरविंद चांदेकर, डॉक्टर सतीश वारजुकर, चिमूर विधानसभा समन्वयक अनमोल शेंडे, रोशन ढोक, भंते चेती, शुभम मंडपे, जगदीश मेश्राम तसेच आदींची उपस्थिती होती.
मोर्चाचं आयोजन ज्यांच्या नेतृत्वामध्ये झालं असे सर्व आमचे या ठिकाणी उपस्थित सर्व भंतेजी तसेच माजी मंत्री सन्माननीय डॉक्टर रमेश कुमारजी गजबे, माजी आमदार सन्माननीय अविनाशजी वारजुकर, आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असे डॉक्टर सतीशजी वारजुकर, अनमोलजी शेंडे तसेच रोशनजी ढोक आणि समस्त या ठिकाणी आमचे पौंडेकरजी आणि समस्त उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वोच्च न्यायालयाने 7 जज बेंचचा हा निर्णय आहे आणि या निर्णयामध्ये फक्त एकच न्यायाधीशाचं ऑब्झर्वेशन आहे. एका न्यायाधीशांनी असं म्हटलेलं आहे की SC STचं वर्गीकरण झालं पाहिजे आणि त्यांना क्रिमिलेयर लागू केलं पाहिजे. या ऑब्झर्वेशनमुळे सर्वच न्यायाधीश ते एकत्र आले आणि अशा प्रकारचा निर्णय ग्राह्य समजून हे अधिकार राज्य सरकारला देण्यात आलेले आहेत. राज्य सरकारने याबाबत निर्णय घ्यावा आणि त्या पद्धतीने त्यांनी वर्गीकरण करावं आणि क्रिमिलेयर लागू करावं अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. वास्तविक पाहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी तरतूद भारतीय संविधानामध्ये OBC, SC आणि ST साठी केलेली आहे, संविधानाच्या 340, 341 आणि 342 कलमानुसार ही तरतूद जी आरक्षणाची करण्यात आलेली आहे, ही संसदेद्वारेच ती बदलू शकता येते किंवा त्या ठिकाणी काही परिवर्तन करता येऊ शकते. यामध्ये ढवळाढवळ करण्याचा अधिकार राज्य शासनाला अजिबात नाही. तरी पण जर सुप्रीम कोर्टाने सांगितलं असेल तर राज्य सरकार त्या पद्धतीनं कारवाई करणार आहे. आमचा मुद्दा असा राहील की राज्य शासनाला हे वर्गीकरण आणि क्रिमिलेयर आम्ही करू देणार नाही. ज्या पद्धतीनं तुम्ही सुरुवातीला त्या ठिकाणी आंदोलन उभारलं, अशाच प्रकारचे आंदोलन गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये झाले पाहिजे, जेणेकरून राजकीय लोकांना जाग येईल आणि ते अशा प्रकारचं काहीतरी कृत्य करायला धजणार नाही. संसदेमध्ये शेवटच्या दिवशी याच्याबद्दल प्रश्न उपस्थित करण्यात आला, लगेच निकाल लागलेला होता. आता निकालाचा अभ्यास बऱ्याच लोकांनी केलेला नाही, बऱ्याच लोकांनी संपूर्ण निकाल वाचलेला नाही. तो 565 पानाचा निकाल आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी स्पष्टता झाली नाही. त्या ठिकाणी मिनिस्टरने जे उत्तर दिलं, मंत्र्यांनी जे उत्तर दिलं, ते उत्तर असं दिलं की सध्या काही निकाल तसं काही लागलेलं नाही, ते एक ऑब्झर्वेशन आहे. जोपर्यंत या निकालाचा पूर्ण अभ्यास होत नाही, पुढे येणाऱ्या लोकसभेच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न आम्ही प्रकर्षाने उचलणार आहोत. अशा प्रकारचा निर्णय झाला असेल तर समाजाला घातक आहे. त्या विघटनवादी प्रवृत्ती या देशामध्ये आता बळावत आहे, आपल्याला माहित आहे. जातीच्या नावाने, धर्माच्या नावाने, वर्णाच्या नावाने समाजामध्ये भेदभाव करण्याचं काम काही याच्या प्रवृत्ती करत आहे आणि त्यांचा हेतू साध्य व्हावा म्हणून हे वर्गीकरण समोर आणण्यात आलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांना सांगत होतो की या सरकारची मंशा वर्गीकरण करण्यामध्ये आहे. ते असं करू इच्छितात की समजा SC मध्ये काही लोक बौद्ध धर्म पाळतात, काही हिंदू धर्म पाळतात, त्यांना वेगवेगळं करायचं. आता जे एकत्र आणि एकसंघ आहे त्यांना धर्माच्या नावाने वेगवेगळं करायचं. आदिवासीमध्ये जरी ते हिंदू धर्म पाळत नसतील, काही हिंदू धर्म पाळत असतील, परंतु जे हिंदू धर्म पाळत नाही त्यांना कर्णपट समजून त्यांना यादीतून बाद करायचं, अशा प्रकारचा त्यांचा घाट चालू आहे. त्याच्यामुळे याची कल्पना आम्ही लोकांना देत राहतो. असं कधी होऊ शकतं की तुम्हाला आदिवासी डिलिस्टिंगचा कार्यक्रम, आणि SC साठी वर्गीकरणाचा कार्यक्रम. अशा पद्धतीनं हळूहळू आरक्षण संपवण्याचं काम चालू आहे, आपण लक्षात ठेवायला पाहिजे. पहिल्यांदा मोठ्या प्रमाणावर खाजगीकरण करून, सार्वजनिक उपक्रमांचं खाजगीकरण करून आता.